गावाला चालले का रे दिवाळीला?
वर्षातून एकदा तरी गावाला जायलाच पाहिजे मित्रांनो.
तुम्हाला काय वाटतं, मांजरी लई छान असतात? तुम्हाला मी दाखवतो माझं किती नुकसान केलंय त्यांनी. हे बघा, दिसतंय का? हे बघा, हे बघा.
नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळ लागली होती लय भूक. काही कामामुळे सकाळी लवकरच बाहेर पडलो होतो. मग आलो जोशी वडेवाल्यांच्या इथं आणि केला नाश्ता. सोबत होती माझी मावशी आणि सुशांत. नाश्ता करत होतो तेवढ्यात गेली माझी ह्याच्यावर नजर. तुम्ही पण वाचा एकदा, लय भारी वाटेल तुम्हाला. तर माहिती मी कुठे बी गेले की शांत बसत नाही, काय ना काय उद्योग चालूच असतात आपले. तर मग कसं आहे, डोळ्यात तेल टाका नाहीतर लस्सी टाका, नीट बघा. आणि मी हे जे करतोय ना ते मला बी माहित नाही मी काय करतोय, पण फायदा नक्कीच होणार. तुम्ही कधी लस्सी घेतली ना, हे असं नक्की ट्राय करा. मग सुशांत काय म्हणला, थांब बरं एकदा मी पण करून बघतो. मग तो म्हणायला लागला युरेका युरेका. मग डाकूचा कॉल आला, म्हणली काय असू द्या तुम्ही भाजी घेऊन या. मग काय घरी येऊन गेलो आळंदीला एका महत्वाच्या कामासाठी. काय महत्वाचं काम आहे ते तुम्हाला नंतर समजलं. मायला गाडी लयच मस्त दिसते रे, घ्यावं काय की एखादी. डाकूला म्हणलं तुला कुठली गाडी आवडती का? डाकू म्हणली ऑडी. मी म्हणलं जाऊ दे आपला त्रिशूळच बरा आहे बाबा. भावांनो हा व्हिडिओ दिवाळीच्या आधीच आहे, काय कामांमुळे मला टाकायला उशीर झालाय.
गावाला चालले का रे दिवाळीला?
भावांनो कसं आहे ना, वर्षातून एकदा तरी गावाला जायला पाहिजे. गाव ते गाव आहे हो.